कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित शेती उपकरणांचा शेतकऱ्यांनी वापर करावा. त्यामध्ये शेतजमिनीची प्रत, खतांची मात्रा, पाण्याचा डोस, रोग, कीड यावर उपचाराबाबत शास्त्रशुद्ध माहिती यंत्राद्वारे शेतकऱ्याला मिळणार आहे, असं आवाहन सहाय्यक प्रशासन अधिकारी शशिकांत चपाले यांनी केलं. रुकडी इथं अनिल खोत यांच्या शेतात एक दिवस बळीराजासाठी या उपक्रमाप्रसंगी शेतकऱ्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथले प्रयोगशील शेतकरी आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अनिल खोत यांच्या शेतीवर एक दिवस बळीराजासाठी हा शासनाचा उपक्रम पार पडला. या उपक्रमाचे समन्वय कृषी विभागाचे सहाय्यक प्रशासन अधिकारी शशिकांत चपाले यांच्या मार्गदर्शनाखाली AI तंत्रज्ञानावर आधारित उपक्रमांची माहिती देण्यात आली. शेतीसाठी त्याचा होणारा फायदा या विषयावर मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रुकडीच्या सरपंच राजश्री रुकडीकर होत्या. यावेळी फायलो कंपनीचे विभागीय अधिकारी प्रदीप चौंदीकर यांनीही मार्गदर्शन केलं. शेती करताना पाण्याचं योग्य नियोजन, खतांचं योग्य प्रमाण, जमिनीचा वाफसा, हवामानाचा अंदाज, रोग किडीवर योग्य वेळी उपचार, हवेचं तापमान, आर्द्रता, सूर्यप्रकाश, वाऱ्याची दिशा, वेग, पावसाचं प्रमाण याची सूक्ष्म माहिती कायरो आणि निरोसारख्या कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानावर आधारित उपकरणाद्वारे मिळते. ही उपकरणं आपल्या शेतात बसून शेतकऱ्यांनी पिकांसाठी पाणी आणि खतांचं नियोजन, बियाणांची निवड, पिकांचं संवर्धन, कापणी, मळणी अशी सर्व कामं या उपकरणातून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे करावीत. त्यामुळं पिकांबरोबर शेतीचं संवर्धन होईल आणि जमिनी क्षारपड होण्यापासून वाचतील. त्यामुळं शेतकऱ्यांनी या नवीन तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर करावा, असं आवाहन शशिकांत चपाले यांनी केलं. यावेळी फायलो कंपनीच्या प्रदीप चौंदीकर यांनी कायरो आणि निरो या AI तंत्रज्ञान उपकरणांची माहिती शेतकऱ्यांना दिली. उपसरपंच मालती इंगळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बबलू मकानदार, ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ, कृषी समन्वयक नारायण कटकोळे, विजय हुंबे, सुमित गाडवे, प्रशांत चांदोबा, कैलास बांगड यांच्यासह रुकडी परिसरातील शेतकरी उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य अनिल खोत, कृषीच्या सहाय्यक अधिकारी सरिता सुतार यांनी मनोगत व्यक्त केली.
या पद्धतीची खोलवर माहिती ह्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आज रुजवण्यात आली आहे. त्यामुळे भविष्यात असले वरचेवर विविध शासकीय कार्यक्रम चा फायदा शेतकऱ्यांना इथून पुढे भरपूर होणार आहे. आज बांधावर शेतकरी कार्यक्रम एक आगळा वेगळा आम्ही आज घेतलो, त्यामुळे शेतकऱ्यांना भविष्यात भरपूर फायदा होणार आहे.